नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघत आहात मास्टर इन Excel आणि आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मुळात Excel हे काय आहे, का शिकायचं आणि शिकल्यानंतर काय होणार आहे. तर पहा मित्रांनो, आज लगेच आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पुन्हा एकदा सांगतोय, आपण तुम्हाला शब्द दिलेला होता पहिल्याच व्हिडिओमध्ये की आपण Excelमध्ये जवळपास 200+ प्रोजेक्ट आणि 300पेक्षा अधिक व्हिडिओ या प्लेलिस्टमध्ये घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, आताच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्लेलिस्ट सोबत कनेक्ट राहा, कारण नवनवीन तुम्हाला व्हिडिओ मिळत राहणार आहेत. सध्या बेसिकमध्ये आपण आहोत. जे विद्यार्थ्यांना मुळात Excel काय आहे, कशासाठी शिकायचं आणि हे शिकल्यानंतर काय होणार आहे, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर पहा मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट Excel म्हणजे काय, Excel का शिकावं आणि Excel शिकून नोकरी कशी मिळवावी किंवा आपल्याला त्यामधून इन्कम कसा सुरू करता येईल. मुळात Excel म्हणजे काय आहे? मायक्रोसॉफ्ट Excel ही स्प्रेडशीट सॉफ्टवेअर आहे. तर पहा मित्रांनो, स्प्रेडशीटचे सॉफ्टवेअर फक्त Excel एकमेव आहे असं काही नाही. आपला गुगल शीट देखील स्प्रेडशीटचंच एक सॉफ्टवेअर आहे. त्यामुळे Excel हे एक स्प्रेडशीटचं सॉफ्टवेअर आहे एवढं लक्षात घ्या. यानंतर यामध्ये आपल्याला डेटा लिहिता येतो, साठवताही येतो आणि विश्लेषणही करता येतं. थोडक्यात डेटा याच्यामध्ये स्टोअर करता येईल, त्याच्यानंतर त्याच्यामधून आपल्याला ॲनालिसिस देखील करता येतं. म्हणूनच ऑफिस, कोणताही बिझनेस असेल, एज्युकेशन असेल, गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील, हेल्थ केअर असेल किंवा फायनान्शियल कोणतंही काम असेल, 100% Excel वापरला जातो मित्रांनो. किती टक्के? 100%. कोणतंही ऑफिस असू द्या, कारण यामध्ये डेटा साठवला जातो, स्टोअर करता येतो, Data entry करता येते आणि तो डेटा ॲनालिसिस करता येतो. Excel का शिकावं? प्रत्येक ऑफिसमध्ये Excelची गरज आहे. ती गरज त्याची प्रत्येकाची वेगळी असू शकते, मात्र Excelमध्ये पूर्ण काम करता येतं, सर्व कामं करता येतात मित्रांनो. डेटा व्यवस्थित ठेवण्यासाठी Excel फार उपयुक्त आहे. नोकरीसाठी आवश्यक एक आहे. वेळ आणि मेहनत वाचवतं. कसं काय? पहा, डेटा व्यवस्थित ठेवणं, कारण असं म्हटलं जातं की डेटा म्हणजे सोनं आहे आणि त्या डेटावर जर योग्य पद्धतीने ॲनालाइज केलं, त्या डेटाला ॲनालिसिस केलं, तर आपल्या बिझनेससाठी प्रॉफिटेबल असे युजफुल इन्साईट जनरेट होत असतात. त्याचबरोबर याला नॉन टेक्निकल व्यक्तीसुद्धा वापरू शकतो. म्हणजे ज्याला SQL किंवा प्रोग्रॅमिंग लँग्वेज माहिती नाहीत, तो व्यक्तीसुद्धा Excel अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळू शकतो. आणि आपण जे कामं आपल्या वही आणि पेननी करीतो ते कामं आपला Excel ॲटोमेशनमध्ये चांगल्या पद्धतीनं करतो. यामुळे आपली वेळ आणि मेहनत वाचते. Excel कुठं वापरलं जातं? तर Excel प्रत्येक ऑफिसमध्ये रिपोर्टिंग हा प्रकार असतो, तर तिथं रिपोर्टिंगसाठी वापरलं जातं, स्टॉक मॅनेजमेंटसाठी वापरलं जातं, पे स्लिप किंवा सॅलरी स्लिप बनवण्यासाठी वापरलं जातं, घरातल्या नोंदी किंवा सेल्स रिपोर्ट. त्याचबरोबर स्वतःच्या घरचा जे काही आपलं दर महिन्याचं बजेट असतं ते सुद्धा ट्रॅकिंग केलं जाऊ शकतं. तर पहा मित्रांनो, ऑफिसमधलं रिपोर्टिंग असतं. ऑफिसमधून काही क्लायंट येतात, काही क्लायंटला फोन केले जातात, दररोज त्यांचे फॉलोअप घेतले जातात. याचं कुठंतरी रिपोर्टिंग करावं लागतं. जसं की तुमचं हॉस्पिटल असेल तर हॉस्पिटलमध्ये किती पेशंट आले, कोणत्या डॉक्टरकडे किती पेशंट गेले, त्यातले किती पेशंट ॲडमिट झाले, किती पेशंट हे घरी गेले, या सर्वांच्या नोंदी कुठेतरी ठेवाव्या लागत असतात. म्हणजे ऑफिस आलं की ऑफिसमध्ये रिपोर्टिंग हे आलंच, मग ते वेगवेगळ्या पद्धतीने रिपोर्टिंग असू शकतं. यामध्येच स्टॉक व्यवस्थापन किंवा याला स्टॉक मॅनेजमेंट आपण म्हणतो. प्रत्येक कंपनीमध्ये किंवा प्रत्येक ऑफिसमध्ये स्टॉक हा असतो. प्रत्येक शोरूमचा विचार केला स्टॉक असतो, म्हणजे जिथं प्रोडक्शन होतं तिथं स्टॉक असतो. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, आपली पेन बनवणारी कंपनी आहे आणि दररोज पेन आपल्या कंपनीत बनतात, याची Data entry केली जाईल Excel मध्ये. आता तिथूनच आउटलेटमधून आपला स्टॉक बाहेर पडणार आहे. मग एक्झॅक्ट स्टॉक किती आहे आपल्याकडे हे कोणी मॅन्युअली मोजायला जाणार नाही. प्रोडक्शनच्या एंट्री झाल्यानंतर सेलच्याही एंट्री होतात. याच्या ॲटोमेशन करून आज आपण सांगू शकतो आपल्या शोरूममध्ये किंवा आपल्या गोडाऊनमध्ये किती स्टॉक शिल्लक आहे. मग आज प्रोडक्शन करायचं की नाही करायचं. जर प्रोडक्शनची गरज असेल तर आपल्या कामगारांना आपण OTसाठी बोलवू, अथवा आपण सरळ आज हाफ डेची सुट्टी देऊन टाकू किंवा पूर्ण दिवसाची सुट्टी घेऊन टाकू.
हे कोण ठरवतं? तर Excelच्या माध्यमातून हे काम करता येऊ शकतात. त्याचबरोबर पगारपत्रक तयार करणं, व्यवसायाच्या नोंदी ठेवणं, सेल्स रिपोर्ट जनरेट करणं, Excel असं खूप सारं काम करतो. म्हणून आज प्रत्येक ठिकाणी Excel वापरलं जातं. म्हणूनच Excel शिकणंही तेवढ्याच महत्त्वाचं काम बनलेलं आहे. Excel अजून खूप वेगवेगळ्या ठिकाणी वापरलं जातं मित्रांनो. सध्या तरी आपण बेसिकमध्ये आहोत. यानंतर पहा मित्रांनो, Excel शिकण्याचे फायदे काय? ठीक आहे, समजलं कुठं वापरलं जातं. Excel वापरून आपला वेळ वाचतो, अचूक गणना होते, आपली कामं सुलभ होतात, डेटाचं ॲनालिसिस शक्य होतं आणि विशेष नोकरीसाठी प्राधान्य मिळतं. बरं, जे ऑलरेडी लोक जॉब करतात, नोकरी करतात, त्यांना कदाचित प्रमोशन मिळू शकतं. वेळ कसा वाचतो मित्रांनो? तर पहा, आपण मानव माणूस, आपण टाईम किंवा कोणतंही काम स्पीडमध्ये करू शकत नाही. बरं, स्पीडमध्ये केलं तर आपली ॲक्युरेसी बरोबर येत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्याकडून शक्य होत नाहीत. टाईम आपल्याला जर वाचवायचा असेल तर आपल्याला काम स्पीडमध्ये करावं लागेल आणि स्पीडमध्ये करायला गेलो तर आपली ॲक्युरेसी ही बिघडणार आहे, हेही तेवढंच खरं आहे. जर आपण Excelकडून, Computerकडून या गोष्टी करून घेतल्या तर कदाचित आपली वेळही वाचेल, ॲक्युरेसी देखील तेवढीच अचूक पद्धतीनं येते. त्यामुळेच Excel शिकणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, ऑलरेडी तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल तर तुम्हाला कंपनीत नक्की काय काम चालतं याची पुरेपूर कल्पना आहे आणि त्याच्यामध्येच जर तुम्ही Excelमध्ये तुमच्या कंपनीचं काम ॲटोमेशनमध्ये आणलं, तुमच्या ऑफिसचं काम ॲटोमेशनमध्ये आणलं, तर साहजिक तुमचं प्रमोशन होणं आहेच आहे. बरं, जे विद्यार्थी आता कॉलेज लाईफमध्ये आहेत, कोणी BBA करत असेल, कोणी MBA करत असेल, कोणी BCA करत असेल, कोणी BCom करत असेल, ॲक्च्युअलमध्ये कॉलेजमध्ये जे काही शिकवलं जातं, जे काही प्रोजेक्ट डोळ्यासमोर आणले जातात, त्या प्रोजेक्टला सुद्धा आपण Excelच्या माध्यमातून प्रत्यक्षात पुढे आणू शकतो, जेणेकरून आपल्याला प्रत्यक्षात ऑफिसमध्ये, बँकेमध्ये, हेल्थकेअरमध्ये कसं काम चालतं हे प्रकर्षाने आपल्याला जाणवेल आणि पुढील करिअरमध्ये आपल्याला याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो मित्रांनो. आणि महत्त्वाचं मित्रांनो, याच्यामध्ये डेटा ॲनालिसिस करणं शक्य आहे. आज मार्केटमध्ये जर पाहिला गेला तर डेटा ॲनालिसिसची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरती बोलणारच आहोत.
Excel नोकरी कशी मिळते? तर पहा, Excel येणारा उमेदवार प्रत्येक कंपनीला हवा असतो. रेझ्युमेमध्ये जर आपण Excel स्किल दाखवलं तर खूप मोठा परिणाम होतो. इंटरव्ह्यूमध्ये Excel संदर्भात आपल्याला खूप सारे प्रश्न विचारले जातील. याची जर आपण ॲक्युरेट उत्तरं दिली जी अपेक्षित आहे तर आपल्याला नोकरीमध्ये सहजिक याचा खूप सारा उपयोग होऊ शकतो. मग इंटरव्ह्यूमध्ये कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात याच्याही बद्दल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मित्रांनो. Excel का आवश्यक आहे प्रत्येक कंपनीला याच्या अगोदर आपण चर्चा केलेली आहे मित्रांनो. प्रत्येक कंपनीमध्ये स्टॉक मॅनेजमेंट असेल, सॅलरी स्लिप असेल किंवा डेटा ॲनालिसिस करणं असेल, खूप लागतात. Excel लागणाऱ्या नोकऱ्या किंवा Excelच्या माध्यमातून काय काय लागू शकतं, तर सगळ्यात बेसिक लेवललाच लागतो तो म्हणजे data entry operator, MIS. MIS म्हणजे काय? Management information system. यामधूनच कंपनीमध्ये एक्झॅक्ट काय चालू आहे हे समजतं. Accountant assistant, business analyst, HR, admin clerk, marketing reporting अशी खूप सारी कामं आहेत जी Excelच्या माध्यमातून करता येतात मित्रांनो. त्यामुळे Excelमधून फक्त Data entry job लागतो एवढंच अनेक लोकांना माहिती आहे. तर मुळात ही संकल्पना डोक्यातून तुम्ही काढून टाका. Excelच्या माध्यमातून खूप साऱ्या नोकऱ्या उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यामुळे Excel शिकणं खूप महत्त्वाचं आहे. नक्कीच या प्लेलिस्ट सोबत राहा, आपण नक्कीच याच्यावरती काम करणार आहोत. सुरुवातीला Excel शिकल्यानंतर 10 ते 20 हजार रुपये सहज पेमेंट मिळू शकतं. तुमच्याकडे खूप सारा अनुभव आला तर 30 ते 60 हजार सहज पडू शकतात आणि याच माध्यमातून आपण फ्रीलान्सिंग देखील सुरू करू शकतो. याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवणार आहे की फ्रीलान्सिंग कशी सुरू करायची Excelच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्याला घरी बसून आपल्याला प्रोजेक्ट घेता येतील जे US base असतात, अमेरिकन किंवा इतर कंपन्यांकडून, देशांकडून हे प्रोजेक्ट मिळतात. याच्या माध्यमातून खूप सारं आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर पाहता, मुळात आपण काही कोणत्याही कोर्सवरती टीका करीत नाही किंवा कोणत्याही कोर्सला कमी लेखत नाही, पण तुम्ही म्हणाल आम्ही MSCITमध्ये थोडंफार Excel शिकलो. मित्रांनो पहा, Excel हा MSCIT शिकवला जातो, नक्की शिकवला जातो, मात्र तो खूप बेसिक लेवलवरती असतो, तो पूर्ण ॲडव्हान्स लेवलवरती नसतो. जसं की पिव्होट टेबल असतील, लुकअप असतील, डॅशबोर्ड असतील, KPI असतील, या गोष्टी फक्त ॲडव्हान्स Excelमध्येच तुम्हाला मिळू शकतील. MSCITमध्ये त्याच्या बेसिक लेवलवरती असतात. कारण असं आहे मित्रांनो, MSCITचा कोर्स हा पूर्ण 2 महिन्याचा आहे.
आणि ॲडव्हान्स Excel शिकायलाच फक्त 2 महिने लागतात. बरं, MSCITमध्ये खूप सारा कंटेंट आहे, खूप मोठा त्यांचा लेआउट आहे. एवढं ॲडव्हान्स Excelमध्ये किंवा त्या बेसिक Excelमध्ये होऊ शकत नाही, त्यासाठी ॲडव्हान्स Excelच शिकावं लागेल. Excel वैयक्तिक वापरासाठी कसा महत्त्वाचा ठरतो? घर खर्चाचं बजेट, मासिक खर्चांचं रेकॉर्ड, व्यवसाय कर रजिस्टर, कर्ज हप्त्यांची माहिती, LIC, EMI management या सगळ्या गोष्टी जर तुम्ही नोकरी करणार नसाल तरी या वैयक्तिक फायद्यासाठी होऊ शकतात. त्यामुळे हाही व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. येणाऱ्या विद्यार्थ्यांनी कदाचित तुम्ही घर खर्च बघत असाल, तुम्ही नोकरी करणार नसाल तरी देखील तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. हा तुमच्या फायद्याचाच आहे मित्रांनो. म्हणजे असं होऊ नये की आम्ही आता नोकरी करणार नाही सर, मग आम्ही का व्हिडिओ पाहू? तुम्ही पहा, कोणतीही गोष्ट ही तुमची वायपट जाणारी नाही आणि हा Excel तर कधीच वायपट जाणारा नाही. Excelचे मग व्हर्जन कोणकोणते आहेत? तर पहा, Excel 2007, 2010, 2013, 2016 आणि 2019. आणि आज अपडेटेड आहे ते म्हणजे ऑफिस 365, ज्याला आज म्हणतो आपण MS Office 365. आज कंपन्यांमध्ये Excelचं 2019चं किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस 365 हे व्हर्जन सर्वात जास्त वापरलं जातं. तर पहा, मी तर तुम्हाला प्रिपेअर करेल की सध्या 2019 वापरा, कारण MS Office 365 हे पेड व्हर्जन आहे. मग याला फ्रीमध्ये कसं वापरायचं हे देखील आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण सध्या तरी आपण 2019चंच व्हर्जन वापरणार आहोत आणि जशी गरज पडेल तसं आपण 365कडे जाणार आहोत, कारण काही अपडेटेड कामं ही आपल्याला 365मध्येच करावी लागतील, ती 2019च्या सॉफ्टवेअरला होणार नाहीत. सध्या पुढे Excelमध्ये करता येणारी कामं आहेत. तर सध्या आम्हाला बेसिक लेवलवरती आम्ही काय काय करू शकतो, तर आपण मार्कशीट बनवू शकतो. जर तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही मार्कशीट बनवू शकता. जर तुम्ही स्वतःचा काही बिझनेस असेल तर स्टॉकचा रजिस्टर बनवू शकता. तुम्ही कुठे कंपनीत जॉबला असाल तर सेल्सचा रिपोर्ट असेल, प्रॉफिट लॉस कॅल्क्युलेशन असेल आणि चार्ट्स, ग्राफ्स याच माध्यमातून आपण डॅशबोर्ड किंवा KPIs बनवू शकतो. याच माध्यमातून सर्व काही करता येईल. अनेक कामं Excelच्या माध्यमातून सोपी होत आहेत. अनेक कामं, जसं की शिक्षकांना अगोदर प्रेझेंटी घ्यायला लागत होती. पहा मित्रांनो, रजिस्टरला अगोदर शिक्षक काय करायचे, अरे रमेश आला का रे, त्याची प्रेझेंटी घेतली जात होती. महेश आला का रे, त्याची प्रेझेंटी असायची. आता Excelमध्ये फक्त ॲटोमॅटिकली तो विद्यार्थी किती दिवस हजर होता, गैरहजर होता, सर्व काही समाविष्ट होतं. Excel बरोबर जर तुम्ही इतर काही टूल शिकला, जसं टॅली शिकला, तरी फायद्याचं आहे. Excel बरोबर तुम्हाला पॉवर क्वेरी आणि पॉवर BI शिकला तर वेल अँड गुड. जर तुम्ही Excel सोबत पायथन शिकला किंवा SQL शिकला तर डेटा ॲनालिसिस खूप सोपं होतं आणि तुम्हाला ITमध्ये एंट्री मिळण्याचे चान्सेस वाढतात. सर, आम्हाला तर Excel शिकायचं आहे, पण Excel शिकायला वेळ किती लागतो? तर बेसिक Excelसाठी सरासरी 20 ते 30 दिवस खूप आहेत. म्हणजे येणाऱ्या 15 ते 20 व्हिडिओ या बेसिक Excelमध्ये असतील. ॲडव्हान्स Excelसाठी सरासरी 1 ते 2 महिने लागतील. पण हो, यासाठी सराव खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे Computer असेल, लॅपटॉप असेल तर तुम्हाला सराव करावाच लागेल. YouTubeवरती ओपन सोर्समध्ये मोफत शिकता येतं. जसं आता सध्या आपण तुम्हाला फ्रीमध्ये शिकवत आहोत, एकही रुपया कोणाची फी घेत नाही. मग तुम्हाला फ्रीमध्ये शिकता येईल, याची काहीही शंका घेण्याचं कारण नाही मित्रांनो. हो, पण पुन्हा एकदा सांगतोय मी कितीही तुम्हाला डॅशबोर्ड दिले की पे दिले, पण या सर्वांसाठी तुमच्याकडे सरावासाठी साहित्य असणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला मागाशी बोललो, Google Sheet हे एक स्प्रेडशीटचं सॉफ्टवेअर आहे. तर Excelमध्ये आणि Google Sheetमध्ये काय फरक आहे? Excel software base आहे, ऑफलाईनही शक्य आहे आणि ऑनलाईनही शक्य आहे, पण ते पॉवरफुल आहे. तर Google Sheet online कामासाठीच वापरलं जातं, मल्टिपल युजरसाठी वापरलं जातं कोलॅबरेशनमध्ये, म्हणजे मीही काम करतोय आणि सोबत माझ्यासोबत माझा एखादा मित्र काम करतोय, पण बेसिक उपयोगासाठी चांगले. आता पहा, काही कामं Excelकडून करत असतो आपण, काही कामं Google Sheet करून करत असतो. असं का बरं? तर ज्यावेळेस आपण Google form वगैरे बनवत असतो तर ते आपण Google Sheet सोबतच कनेक्ट करतो. सर, आम्हाला जॉब करायचा नाही, आम्हाला फ्रीलान्सर व्हायचं आहे, आम्हाला घरी बसून काम करायचं आहे, US कडून आम्हाला प्रोजेक्ट बेस्ड फ्रीलान्सिंग करायचं आहे, तर करू शकतो. Fiverr, Upwork किंवा freelancer.comवर प्रोजेक्ट मिळत असतात. त्यांची मागणी काय असते तर रिपोर्ट्स बनवायचे आहेत, डॅशबोर्ड करायचे आहेत, Data entry करायची आहे. तर या सर्व गोष्टी आम्हाला घरी बसून करता येतील का? नक्कीच मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण घरी बसून करू शकतो, 100% करू शकतो. याच्यासाठी काय लागेल? याच्यासाठी आपल्याकडे फक्त लागेल एक Computer, भले तो लॅपटॉप असेल किंवा डेस्कटॉप असेल. मग याच्यावरती रजिस्टर कसं करायचं हे देखील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर Excel नंतर काय? तर मगाशीच मी बोललो, ॲडव्हान्स Excel नंतर तुम्ही पॉवर क्वेरी शिका, पॉवर पिवोट शिका किंवा पिवोट टेबल असेल, पॉवर BI असेल, पायथॉन असेल, या सर्व गोष्टी तुम्ही शिकून घ्या. यांनी तुमचं स्किल अजून खूप सारं वाढू शकतं, कौशल्य वाढू शकतात आणि या परिणाम तुमचं करिअर खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतं.
कारण आपल्याला करिअर होणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या प्रमोशनसाठी, आपल्या भविष्यासाठी या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता आज Excel नंतर सध्या मार्केटमध्ये खूप मागणी येते ती म्हणजे पॉवर BIची. पॉवर BI खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर लवकरच आपण त्याच्यावरती देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मित्रांनो. या चॅनलवरती असाल पहिल्यांदाच तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Excel म्हणजे काय, Excel शिकल्यानंतर काय होणार आहे आणि तो का शिकावा याच्या संदर्भात चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आपण Excel कसा हाताळावा आणि Excelचा एक युजर इंटरफेस आपण पाहणार आहोत. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.